चल बाई, लेक जावाय आले आता, त्यांना दुसरं काय करायचं तर आता पोहेच करते. कांदे नाही त्याला. आता शांता कसं असले तर पाहते दोन चार. शांता आहे का नाही काय नु घरात. शांता, ए शांता, काय करते ग?
काय ग सुमन आई?
अगं मला पाहुणे आले कार जावाई.
हा.
म्हणले आता दुसरं काय करायचं, चालू चालू पोहे करावं, कांदेच नाही त्याला.
हा ना, ये ना चहा घे.
हम्म. चहाला नको आता, ते बसले घरामध्ये म्हणशील आम्ही आलोय नी बसली लोकांच्या इकडं जाऊ.
हा हा, मला बी ना यांनी आणले होते पाच सहा किलो आहे थोडेसे, पण देते दोन तीन तुला.
हा दोन तीन ते मला पोयापुरते, काही जास्ती नाही लागत.
हा बरं बरं, कोण आलं पाहुणे?
पोर आहे जावाई.
हा का?
हा लय दिवसानं आले ना आता. ते पाहुणं थांबा नाही म्हणले, निदान पोहे तर खा म्हणलं.
हा तुही पोर. हा तुही पोर काय सारखी सारखी येतही नाही.
नाही ना, ती लय लांब आहे ना, त्याच्यामुळे येत नाही लवकर. तीन फोन केले तवा आज आली भेटायला.
हा हा बरं थांब, देते दोन तीन कांदे.
पाहुणा कुठं जायले?
हा धर. काय म्हणती?
पाहुणा कुठं जायले म्हणले?
ते ना असतील ना कुठं तरी गेले असतील वावरा बिवरात. बास का सुमन आहे एवढे?
हा बा झाली बाई, एवढे मस्त होते ना. आता येऊ का मग?
काय नाही, माय कांदे निघाले का मग मस्त कांदे देऊ.
अगं आता नाही मग मागून मस्त पोत गाडी नाही ती, पण त्याचा काय उपयोग आज टायमाला नाही ना.
हा हा ते बरोबर आहे.
मला आहे ना, मी आणि तुला सांगू का, मला कांदा चालत नाही जास्ती, म्हणून मी कांदे ठेवीत नाही.
हा हा असं.
हा पण खाणार आहे लागत आहे ना.
हा मग मला तर प्रत्येक भाजीत कांदा लागतो.
हा येऊ का मग?
हा ये. बाई सुमन आईची लेकन जावाय लय दिवसाने आले बाई. तिला लय लांब देले, पुण्याला देले पार, पण तिच्या पोरीचं लय कल्याण झालं बाई. पाहू ना आता मला जर टाइम भेटला तर जाईल घडी बरं. उभ्या उभ्या लय दिवस झाले तिला पाहिलं नाही, येईल भेटून मी.
आताशी बाथरूमवरून आलो, पोट मोकळं झालं. माळ्यात जायचं एकतर आपल्याला. हिने एक डबा भरला का नाही काय माहिती. शांते, अय शांते,
हा काय हो?
डबा भरलास का?
हा आले का तुम्ही?
हा भरलायस ना?
हा हा भरलाय भरलाय. हा
मग काय का मला आवाज येत होता कोणाचा तरी.
हा.
कोण आलं होतं घरी?
अहो ती सुमन आई आली होती, म्हण दोन तीन कांदे दे, तिचे लेक जावई आले, तिची पोर नाही ती पुण्याला दिली ती.
हा हा हा
हा ती आली म्हण, पण कांदेच नेमके संपले. म्हणले ने बाई हाय थोडेसे दिले दोन तीन कांदे तिला.
दिलास का?
हा हा जाऊ द्या हो, कधी कसं आहे.
जाऊ दे, असू दे. आले ना जर आपल्या घरी तर चहा पाणी कर.
हा हा ती काय ती म्हणा लगेच निघायचंय त्यांना.
एवढ्या लवकर आले आणि लगेच चालले का?
अहो तुम्हाला सांगते तिचं किती चांगलं आहे तिकडं, ती इकडं थांबत नाही, आली का लगेच जाती निघून, पाच मिनिटं थांबती फक्त.
नाही बघ, याला म्हणायचं सांसारिक.
हा.
आले की आपले लगेच निघाले नवऱ्याबरोबर.
आणि मी काय केलं?
हा तू गेली की हा थांबा ना आज, हा थांबा दोन दिवस राव.
ती मस्त राजाच्या राणीवाणी घरात मऊ मऊ गादीवर झोपेले, इडं मला वावरात घासायला लागती.
हा असू दे, मला एकतर उशीर झालाय मळ्यात जायला.
हा असू दे, जा.
हा, मी येऊ का जरा मळ्यात जाऊन येतो पाठदिशी.
हा वा, जेवण करून घ्या लवकर बर का.
हा मी जेवतो.
एक तर तुम्हाला लय पित्त होत एक तर
पित्ताचा त्रास कशामुळे झालाय काय माहिती मला, एक
टायमावर खाती नाही ना.
त्याच्यामुळेच होत असेल.
हम्म हा जा.
बरं येऊ का?
बाई गेले ये आता, एकाच येते संध्याकाळपर्यंत. पण आता काय करू, मला तर असा आंबला आलाय तंबाखूचा, मला कुठून मेले ती सवय लागली, आता ना राहतच नाही. काय करावं, घरात पुडी होती ती संपली. आता गावात जावा तर ये जर आले तर म्हणशील ही कुठं गेली होती, कामही लय पडलं. आता नेमकं करावं काय? हे कोण दिसून आले इकडे? पिनू भाऊजी का नु बाई? हो पिनू भाऊजी, हो पिनू भाऊजी, अहो इकडे या, इकडे या दोन मिनिटं.
हा काय आलो आलो.
बरं झालं बाई ये पिनू भाऊजी भेटले. आता आहे ना त्यांना पुडीचा आणाय सांगते मी.
काय वहिनी?
काय चाललं, बरं आहे का तुमचं?
हा बरं आहे ना.
हा तुम्ही रस्त्याने चालले होते,
हा चाललो वाजल्या माळ्याक चाललोय हम्म, रानात.
मळ्यात चालले का? लय लगेच जायचंय का?
हा आता जायचंच आहे ना
काय चालू आहे मळ्यात काम?
माळ्यात. अं, काही नाही चालू आता, पेरण्यात चालू आहे, मका पेरी ते.
हा ना.
हम्म.
अहो भाऊजी तुम्हाला एक सांगायचं होतं,
काय हो?
तुमच्या मित्राला सांगू नका बरं का.
नाही नाही, काय?
हां अहो मला आहे ना एक तंबाखूची पुडी आणून देते का?
तमाखूची पुडी?
हा हा गाय छापची.
तमाखू खायची का? तुम्हाला आणून देऊ असं?
हा ना, धरा या बा, फक्त मला आहे ना असं करा, पाच पुढे आणून द्या.
अहो मी सकाळीच. हं पाच?
मी काय करते माहिती आहे का भाऊजी, मला ना पंधरा दिवसापासून आहे ना लागला तंबाखूचा नाद.
हं. म्हणजे इडू मांग खात नव्हत्या ना?
हा आणि नेमकं काय केलं, यांची एक पुडी चोरून ठेवेल होती म्या, मग ती खाली, पण आता ती संपली.
हम्म.
मग मला आता असा आंबला आलाय, मला लय कामं पडले घरामध्ये, लय आंबला आला, मग कोणी दिसा नाही, हे गेले रानामध्ये, मग तेवढ्यात मला तुम्ही दिसले.
हा का? अहो पण मी सकाळी वहिनी गावात जाऊन आलतो, आता दुकानं बंद झाले असतील, बाराच्या पुढून बंद होत्या दुकानं.
पण जाऊन तर पा भाऊजी.
नाही तुम्हाला तंबाखू खायची आहे ना?
हा ना लयच आंबला आलाय.
मग खा ना थोडी जरा.
आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
बाई भाऊजी
म्हण म्हण ना कोणाला बघा मी खातोय म्हणून.
म्हणजे तुम्ही चोरूनच खाते?
हो मी गपचिप खातोय.
हा बाई बरं झालं भाऊजी तुम्ही लय देवासारखे भेटले हो. खरं तुम्हाला सांगते, असा आंबला आला मागापासून.
नाही तलक तलप लय बेकार राहते.
बाई बाई बाई. हा बाई अहो मी खात नव्हते तेव्हा मला काहीच कळत नव्हतं. मी म्हणायची बाई काय लोक तंबाखू खात्या गुटखा खात्या.
हम्म.
हा पण जेव्हा मी सुरुवात केली तुम्हाला सांगते राहतच नाही.
नाही आहे ना. नाही राहत.
तुम्हाला सांगते भांडे घासताना तंबाखू, धुणं धुताना तंबाखू, जेवण झालं का लगेच तंबाखू.
हम्म तमाखू <laughs>
हा तंबाखू खाल्ल्याशिवाय ना संडासलाच होत नाही मला.
नाही होत ना का वहिनी?
हा हा
तुम्ही म्हणते ना तमाखू खाल्ल्याशिवाय संडासला सुद्धा होत नाही.
हा
हो मलाही तसंच होतंय.
म्हणजे तुम्हाला इथं संडासला होत.
आणि मग आंबल तर आंबल, नाही तर जाय बोंबल.
हा बाई तसंच झालं.
लय कठीण आंबलाच काम.
आता आहे ना या बाई बोलण्यात टाईम निघाले बाई. मला असं झालंय कवा मळील आणि कवा खाईल असं झालं बाई भाऊजी.
हम्म नाही घ्या घ्या चांगली मला पाहू, मला खाऊ द्या.
हा ना हा घ्या. बरं तुम्हाला सांगते अशी लागती ना चुना लावून का त्याला माप नाही हो.
हम्म हम्म
हं?
म्हणजे चुनायला येत्या का?
आणि मग धरा
हो भारी काम आहे हो.
बाई, नुसतं तोंडाला पाणी सुटलं हो भाऊजी.
हा मग तुम्ही ते कवाचा आंबल लागला त्याच्यामुळं चांगली मला.
हा ना भाऊजी तुमच्या मित्राला सांगू नका बरं.
हम्म? नाही नाही मी नाही सांगणार.
बाई त्या माणसाला जर कळालं असा ठोकील ना मला, असा ठोकील तुम्हाला सांगते का त्याला आहे ना माप नाही हो.
हम्म काय मस्त मळी त्या.
हा मग अहो मी ना मला काही मळता येत नव्हती, शिकले बाई मी नंतर तुम्हाला सांगते.
हम्म पंधरा दिवसात ट्रेन झाली.
हा बरं का भाऊजी, बाई लय हवा लय सुटली हो तुम्हाला सांगते.
ते अंग तोंड करा ना मग.
हा
खाली का?
हम्म आताशी कुठं बरं वाटलं बाई.
हा ना एकच नंबर.
हा असं झालं होतं नुसतं तोंड कस तरी पडलं होतं.
अहो मग ते होत नाही ना तसं.
हा ना आता पा आता कशी कामाला बिलगते लगेच.
हो खरंय. आता आहे ना, आता काम करा तुम्ही, मी माझ्या मळ्यातून येतो.
हा हम्म हम्म
आता काही दुकानं नसतील उघडी.
काय म्हणते भाऊजी?
हम्म
आता काय करा, हे पैसे दोनशे रुपये तुमच्याकच राहू द्या.
नाही नाही वहिनी तुम तुमचे पैसे राहू द्या.
नाही नाही राहू द्या.
अहो मी कवा जातो गावात आणि कवा नाही.
अहो भाऊजी राहू द्या.
बर.
आणि काय करा, हे मळ्यात गेले का हम्म आणि मग आहे ना तुम्ही पुड्या घेऊन आणि गपचिप या आणि मला देऊन टाका.
हम्म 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 गपचिप देऊ का?
हा फक्त यांच्या देखत देऊ नका बरं का, नाही तर तुम्हाला सांगते बाय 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 माणसाला माहीत झालं ना मा थोबाड फोडलं समजायचं.
हा चालेल वहिनी. नाही नाही चालेल, मी गेल्यावर घेऊन येईल.
पण आता कसं तुम्ही आमलावाले तुम्हाला माहिती आहे ना.
हो माझंही नाव नका सांगू हं, तुम्हाला सांगितलं ते.
हा हा मा डोक्यात का पाणी झालं का तुमचं नाव नाही सांगणार मी, फक्त एवढंच आहे का गपचिप मला आणून द्या.
चालेल.
मला ना आता भाऊजी एवढा नाद लागलाय ना
नाही रावायचं नाही तुम्हाला.
राहतच नाही. हा हा तेवढे दोनशे रुपयाचे सगळ्या पैशांचे घेऊनच या.
हा खरंय. एवढे आणू चालेल, मी घेऊन येतो.
हा
मी आता मळ्यात जाईल, मग जमला वेळ भेटला तर दुपारून गे- गेलो गावात आणि.
आणि तुमचा मित्र तुम्ही कधी बैठकीला बसले तर म्हणू नका बरं का पेलच्या याच्यात तुझी बायको तंबाखू खाती, नाही तर माय बाराच वाजतील मग.
हम्म. नाही नाही कधीच नाही म्हणणार हो. हो वहिनी, मा विश्वास आहे ना, नाही म्हणणार.
हम्म बर बर हा या मग.
हं? येऊ का मग मी? चालेल.
बाई बरं झालं हा हे पिनू भाऊजी आले आणि मला तंबाखू दिली, नाही तर असा आंबला आला होता. चला आता आहे ना मस्त काम कामालाच भिडते आता, आता काम आवरून घेते.
काय करावं या पोटाला, एक तर जुलाब लागले, जुलाबामुळं कामावर थांबू वाटेना मला. डबा नेल्याला तसाच घेऊन आलोय घरी.
बाई काय एकदा ना आंबल लागला ना माणसाला सुटत नाही, पण तंबाखू खाली ना लय बरं वाटलं बाई मला. आता काय करते, पिनू भाऊजीने आणले का तंबाखूच्या पुड्या मस्त अशा आहे ना एका कुठंतरी कपारीला लपून ठेवते, म्हणजे यांच्या हातालाच लागणार नाही. आणि मग काय रोज एक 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 चालूच बा आपलं.
चांगली पिचकारी मारतीय. काय ग, काय करते?
हा कुठं?
तोंड काय करते?
हा काय नाही काय नाही, ते
बस खाली, खाली बस. काय
तोंडाला आहे ना नुसतं असं उकाली वट उकाली.
होट उकललेत का?
हा या आता
अगं काय थंडी आहे का काय होट उकलायला?
अहो पाण्या पावसाचे दिवस आले ना.
होय, माणसाचं म्हणजे पावसात होट फुटतात का?
हा हम्म
हा,
ते
पिचकाऱ्या काय मारते तू?
हा कुठं कुठं हम्म
काय खाल्लेस? काय खाल्ले काय?
अहो कुठं काहीच नाही खाल्लं.
नाही तू खाली बस, बस खाली, निवांत बस, बस. तोंड कशाला जाते? उघड तोंड. काय खाल्लेस? आता का चुकली तिथं?
ते तोंडाला नुसता थुका येऊ राहिला.
तो काय राहिला?
हा हा कुठं?
आकर बरं, आकर, आकरा,
आव का ते ना काय झालं तुम्हाला सांगते, चवच नाही तो तोंडाला, चवच नाही, त्याच्यामुळे नुसतं पाणी सुटले.
आकरा. चव नाही तोंडाला, चव नाही. होय, जेवताना बरं चव लागते तुला. जरा मीठ कमी पडलंय.
अहो तुम्हाला सांगू का, मला ना सकाळपासून नुसता ताप आलाय मला.
हा हा, ताप आलाय? बघू इकडे, तुला ताप आलाय का?
त्याने नुसतं
अरे अंग तर पूर्ण गार आहे शांती.
त्याने ना नुसतं तोंडाला असं पाणी येऊ राहिले मला आहे ना, डॉक्टरकच घेऊन चाला बाय.
डॉक्टरकडे नाही हो, नाही डॉक्टरकडे नेतो मी तुला.
हम्म या बा नुसतं पाणी येतंय. काय बाई तोंडाला पाणी येतं.
आकर ना आजार, आकर, अरे आकर, आकर.
हा
तोंडात काय दाखव, तोंडात काय दाखव ना ते बघ.
कुठं काहीच नाही.
आकर आकर तंबाखू तंबाखू. ए शांते, कधीपासून तंबाखू खायला लागली?
अहो
आ तुला इथं तंबाखू कुणी दिली?
हा
कुणी दिली तंबाखू?
ते म्हणजे आता तुम्हाला सांगावंच लागेल सगळं.
सांगते का सरळ करू तुला?
अहो ते
हा कोणी तंबाखू दिली? थोक पहिली, थोक थोक.
थू.
तुला तंबाखू कोणी दिली मला सांग, कोणी दिली?
अहो मला आहे ना ते तंबाखूचं आहे ना सवय लागली पंधरा दिवसापासून.
पंधरा दिवसापासून म्हणजे चोरून तंबाखू खायला लागली तू.
हा
आणि तुला कोण देत आणून घरात तंबाखू?
हा ते ते तुमची पुडी राहायची ना, मग तुम्ही झोपले का मग मी गपचिप खायची अशी मळून.
होय होय, पण आता कालपासून माझ्या खिशात तंबाखूच नाही, तुला आज तंबाखू कोणी दिली?
मग हा मग तेच ना, तुमची पुडी पाहिले सगळं संपेल होते.
हा
मग तेवढं ते पिनू भाऊजी चालले होते, त्यांना मी बोलून घेतलं. मला लय आंबला आला होता अहो. मग ते पिनू भाऊजी आले, त्यांना म्हणले पैसे घ्या आणि मला तंबाखूची पुडी आणून द्या. पण ते म्हणे हाय म्हण माकडं म्हण वहिनी. मग त्यांच्याकडून घेतली आणि खाली.
म्हणजे तुला पिनून तंबाखू दिली काय? थांब त्यालाच फोन लावतो मी.
हा
लय त्याला पण मस्ती आहे.
अहो कशाला कशाला फोन लावते त्याला?
कशाला म्हणजे त्याला फोन लावल्याशिवाय पर्यायच नाही.
हं? ऐका ना.
आवाज खाली, हा जास्त बोलायचं नाही. पिण्याला पण मस्ती आली काय? तुला तंबाखू देतो का आणून? हा ए अरे पिण्या थांब जरा.
आणि तो तो तोच म्हणला खा खा म्हण वहिनी.
तोच म्हणला का?
हा नाही तर मी खातच नव्हते.
हा का?
हं.
हो लावला पिण्यालाच फोन आता. अरे उचल लवकर. ए पिनू कुठे आहे रे तू?
इकडे.
एक काम कर ना, घरी एक काम आहे जरा तुझ्याकडे. हा हा अर्जंट आहे, ये जरा. हा ये. बोलावलाय त्याला. तुला तंबाखू पुरवतो ना? हा
अहो आजच आजच घेतली.
आजच का? म्हणजे गावात ना कुणी पण येईल त्याला तंबाखू मागत राहशील का तू? हा
काय रे काका?
ये, बरं झालं आलास. का रे पिनू, तंबाखू कोणी दिली
हा आता वहिनी म्हणा तंबाखू द्या मला म्हणून दिली.
म्हणून दिली का?
हा
तू खुशाल वहिनीला तंबाखू दिली,
अहो मी तिला विचारलं किती दिवसापून खात्या, हं?
मग किती दिवसापासून खाते?
ती म्हण पंधरा दिवस झाले.
नाही नाही मी भाऊजीला नंतर म्हणले नका जाऊ दे, ते म्हण नाही नाही खा खा म्हण, माई बायको खाती काय नाही होत म्हण.
होय, म्हणजे त्याची बायको खाती म्हणून तू पण खाणार का?
हा
मग आता ती म्हणली तशी केलं. या बाई तिनं मला दोनशे रुपये दिले ते.
दोनशे रुपये कशाला?
हा तंबाखूच्या पुढे आणाया.
इकडं पैसे इकडं आण.
तिच्या का देऊ का तो आक घे हो.
तू इकडे दे. हा
तू कुठे गेलता आउट टाइम?
अरे मी गेलो होतो कामाला मळ्यात.
मळ्यात?
हा
मग लय लवकर आला गाडी.
काय मला पोटानं या- परत यावं लागलं, पोट बिघडलं माझं.
हा का?
हा
बरोबर आहे. आणि मग मा नाव कस काय तुला कळाल?
कसं कळायला म्हणजे मी विचारलं ना बराबर, दोन फटके खाल्ले ना.
तमाखू पिण्यानाच दिली म्हणून. म्हणजे तुम्ही काय म्हणा, अ वहिनी किती लबाड बोलले हो तुम्ही.
काय?
तुम्ही काय म्हणा, त्यांना म्हणू नका, माझ्या नवऱ्याला तुम्ही बोलू नका मी तंबाखू खाते म्हणून. हा, आणि तुम्ही तर आज मा दिलं पितळ उघड करून.
अहो ते त्यांनी मला पकडलं.
तू काळजी करू नको, तुझ्या बापाला आहे ना, नानाला मी सांगतो बराबर येऊन.
हा अय गंगाराम,
नाही माझ्या घरी येऊन तू तंबाखू देतो.
मी वहिनी तुमचं झाकून धरलं होतं, तुम्ही चांगलं नाही केलं हो. हा, अहो तुमचं मी मनात ठेवलं आणि तुम्ही सगळं ओपन करून दिलं, मानाव पुढं करून दिलं तुमच्या नवऱ्याक. नाही हो.
अहो भाऊजी, मा मनात तसं नव्हतं तुमच्याविषयी, पण काय करू आता, त्यांनी पकडलं मला खातानी. ते
अहो पकडलं मग तेवढ्या टायमात थुकून टाकायची गपची.
ते मला म्हण पहिली कोणी दिली ते सांग म्हण.
मग मा नाव सांगितलं बा म्हणून.
असू दे, तू काय काळजी करू नको.
अरे गंगाराम, माहितीनं पितळ उघड केलं, पुन्हा हिच्या काही येईल का तमाखू द्यायला मी?
नाही रोज ये ना, तंबाखूची पुडी घेऊन ये. ये ये उद्या किती वाजता येणार ती सांग पाहिजे तर मला.
नको बाबा, नाही नाही मी काच येतोय आता.
हा, मग जा घरी आता.
हा जातो माई मी.
येतो मग मी संध्याकाळी घरी. काय म्हणतोय मी, म्हणजे पंधरा दिवस झाले तू खाते होय? अरे बोलता येतं का तुला?
अहो ऐका ना.
काय ऐकायचं सांग, सांग काय ऐकू.
हा
ये पुढं.
आता नाही खाणार मी.
आता नाही खाणार, पण का खायला लागली मला सांग, का खायला लागली? अरे खायला का लागली मला सांग.
ऐक, अहो मारू नका ना.
मारू नका, मग काय करू?
ते मला मी एक दिवस खाऊन पाहिली तुमच्या खिशातली, तुम्ही खायचे, मग मी खाऊन पाहिली तर मला बी ती चटकच लागली, मला ते आंबलच यायला लागला त्याचा.
हा हा होय, म्हणजे आता मला तुझ्यासाठी मी तंबाखू सोडायची आहे ना?
अहो तसं म्हणणं नाही माझं, पण मग ऐक ऐ ऐका ना, मारू नका ना आता.
मग कसं कसं म्हणणं, कसं म्हणणं आहे, कसं म्हणणं आहे? हा मारू नका. तू एक काम कर, घरात चल, घरात चल.
वाटलं हं? वाटलं तर आता नाही खाणार मी
होय नाही तू घरात चल ना, चल घरात.
आता.
अरे घरात घरात चल, चल घरात. हा आता नाही खाणार म्हणते काय? हा हुशार आहेस तू, आता नाही खाणार. तरी मी म्हणतोय तिच्या आईला रोज माझा बटवा कसा अर्धा होतोय, कसा अर्धा होतोय.
खरंच नाही खाणार.
मला दोन दिवसाला एक गायच्या पुढे जायची, साधी दिवसभर मला पूर्ण झाली. चल घर.
अहो मी दिवसातून फक्त तीन वेळ चार वेळेस खाते, जास्त नाही खात.
तीन चार वेळेला खाते का?
या बाय भांडे घासताना खाते, संडासला जाताना खाते आणि धुणं धुताना खाते आणि वावरात जाताना खाते.
हा. हा.
एवढ्याच वेळेस खाते मी, जास्त नाही खात.
होय, एवढ्याच वेळेस खाते?
हा.
चल घरात चल, घरात चल.
ऐक.
कळतं का नाही? चल लवकर. हा तिथं थांब.
ओ नका ना मारू आता. ओ अहो काय करू राहिले? आई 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 ग.
I I I I ग I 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 पाय पण उठना. I I I I I I I I Babu I I I I I I I I I चपल्या पण इथंच ठेवल्यात. आयो अरे बाबू, आता रे उभं पण राहावं ना पायानं. I I I I ग I I I I I I I I काय पाय दुखायला लागलं. वाकलं तर कंबर पण दुखायला लागली. आईला बायकोची तंबाखू सोडायसाठी गेलो मी बायकोची जिरवायला, पण बायकोनच माझी चांगली जिरवली. तोंड दाबून मलाच मारलं बायकोनं. आई जाऊ दे मरू दे, मला तर लय जोरात आली.